पहिली कोण इथं पकडलेला होता आमच्या इथे माझं रे काय रे धामण.
म्हणजे
धामीन धामीन
आणि मला बोलायला मी टॉवेल
टावेल
ते प- अ, ते पंक्या होय भैया,
फक्त कपडा त्यात उचलून आलतो रे बाबा.
हा हा हा
सर्व्हिसिंग वाला पंक्या एक दिवस मन्यार हातात घेऊन फिरत होतो.
कोण
पंक्या
मग
मन्यार, त्याला मन्यार म्हणजे कवड्या म्हणून दिवसभर घेऊन फिरलाय. त्याचं नशीब त्याला चावला.
चावला नाही,
ज्यावेळी त्याला मी बघून मी सांगितलं यो मन्यार आहे म्हणल्यावर मग त्याचं फाटली ना, त्याला काय का- घाम त्याला काय कळायच बंद झालं.
फाटली असेल.
मी दोन ते हे कवडे होते, काळे असतात पट्टे.
लय जणांना अं, कळत नव्हतं अजून, म्हणजे मन्यार कवड्या ह्याच्यातला फरक अजिबात
अहो आम्हाला तर काय माहित, मी खिशात घालून आलतो ते इकडे इकडे आणि घरातून गिफ्ट दिले भावाला आमच्या याशीनला गिफ्ट.
कशाला काय घेऊन गेलता?
ते काळा साप पांढरा रिंगा.
हा, ते कशाला?
आता घोडं सुद्धा कवडा आम्हाला काय माहित म्हणणार होता तो रस्त्यात उचलून डायरेक्ट खिशात घालून दिलो असतो मी.
मनेर.
मित्रांनो नमस्कार. आणि आज आपण एक छोटा कोबरा आहे त्याला रेस्क्यू केलंय आणि अतिशय सुंदर असा छोटासा साप आहे, परंतु तितकाच जीव घेणं आहे. परवा दिवशी तुम्ही बघितलं असेल की मी पोलीस कॉलनीतून एक कोबरा जो आहे तो रेस्क्यू केला होता, जो बिग साईज होता, ज्याला आपण वन विभागाच्या ताब्यात दिलं. आणि त्याच्यानंतर हा एक छोटासा कोबरा आहे जो आपल्याला ह्याच्यात सापडलेला आहे एका मंगल कार्यालयाच्या जवळच्या घरात. आणि आणखी एक दाखवायचा मित्रांनो, त्याचवेळी हे बघा, घोणस दिसतंय तुम्हाला? घोणस दिसत असेल तर एक कमेंट करा फक्त दिसते म्हणून. घोणस दिसत असेल तर फक्त एक कमेंट करा सर की दिसते म्हणून, प्लीज. दिसते सर घोणस? या घोणसला पण आपण आत्ताच पकडलेला आहे, साधारण एक दीड तास झाला याला पकडून. ही घोणस बऱ्यापैकी मोठ्या साईजची आहे. आता उद्या आपण याला वन विभागाच्या ताब्यात देणार आहोत.
मी पण पहिल्यांदा मला म्हणली त्यात बघ म्हणून.
आणि हा आहे तो भारतीय नाग, हा हा दिसत असेल, अतिशय देखणा असा दिसणारा, परंतु तितकाच खतरनाक भारतीय नाग आहे हा. उद्या याचे व्हिडिओज मी उद्या किंवा परवा मला जर ड्युटीतनं वेळ मिळाला तर मी व्हिडिओ टाकेन आणि उद्या यांना आपण सुखरूप वन विभागाच्या ताब्यात देतोय. धन्यवाद.